कोणत्याही उच्च पदावर पोहोचा, तुम्ही देशाचे पंतप्रधान असाल, तुम्ही देशाचे राष्ट्रपती असाल, पण आई वडिलांनंतर जर तुम्ही कोणापुढे वाकत असाल, झुकत असाल, वंदन करत असाल तर ती व्यक्ती म्हणजे शिक्षक. आणि अशा वंदनीय शिक्षकांसमोर मी बोलतोय आणि व्यासपीठावर कोण आहे? व्यासपीठावर कोण आहे की ज्यांनी कर्मवीर भाऊराव अण्णांच्या रयत शिक्षण संस्थेमध्ये, की ज्या अण्णांचं लौकिक अर्थानं शिक्षण बघायचं गेलं तर सहावी नापास असा असलेला माणूस आशिया खंडातील सर्वात मोठी शिक्षण संस्था उभी करतो. आणि कोणत्या तत्वाला धरून की जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव कॉलेजपासून बाहेर हटवायची वेळ किंवा प्रलोभन समोर येतं तेव्हा ठणकावून सांगतात तेच कर्मवीर की एक वेळ गरज पडली, वेळ आली तर माझ्या वडिलांचं नाव बदलेल पण शिवरायांचं नाव बदलणार नाही. अशा शिक्षण संस्थेमध्ये अशा शिक्षण संस्थेमध्ये कमवा आणि शिका या योजनेमध्ये परिस्थितीचा अनुभव घेतलेला एक माणूस शिक्षक होतो आणि शिक्षक होऊन सुद्धा माणसाला किती मोठं होता येऊ शकतं, किती मोठा होता येऊ शकतं की पृथ्वी गोल आहे त्याप्रमाणे ज्या रयत शिक्षण संस्थेकडून, ज्या रयतेकडनं जे घेतलेले आहेत संस्कार, शिस्त, जे काही सगळं तिथनं मिळालंय तेच परत दिलं पाहिजे. म्हणून त्याच संस्थेला कोट्यावधी रुपयांची मदत, कोट्यावधी रुपयांची मदत की ज्या शिक्षण संस्थेमध्ये पैसा आपल्याला पैसे चरितार्थासाठी आणि आपल्या शिक्षणासाठी पाहिजेत, ज्या मुलानं कमवा आणि शिकामध्ये काम केलं त्याच मुलाचं नाव त्याच साताऱ्यामध्ये लोकनेते रामशेठ ठाकूर या नावानं जेव्हा एखादी वास्तू उभी राहते तेव्हा तो तुम्हाला हे सांगण्याचं कारण काय, ते व्यासपीठावर बसलेत म्हणून त्यांचं कौतुक नाही, तर एक शिक्षक किती मोठा होऊ शकतो. दानाच्या बाबतीत सुद्धा आमच्या खानदेशातल्या बहिणाई म्हणतात की दानासाठी आखडले त्याले हात म्हणू नये. मी तुम्हाला कोट्यावधी रुपये फक्त का म्हटलंय, कारण एक दोन ठिकाणी मी त्यांच्यावर लेख लिहिला होता आणि एक दोन ठिकाणी बोलताना मी कोट्यावधी मधला आकडा सांगितला होता. त्याच्यानंतर मला काही जणांचे फोन आले आणि तेव्हा मला कळलं की मी जे सांगितलंय त्याच्यापेक्षाही आकडा जास्त आहे आणि तो वाढतोय. त्यामुळे आज मला ती खात्री नाहीये की मी जो आकडा सांगेल तो बरोबर असेल का, कारण त्याच्याही पलीकडे गुप्तपणे केलेलं दान कितीही असेल. आणि असा माणूस व्यासपीठावर बसलाय. शिक्षकांना काय लक्षात ठेवावं की मैत्री कशी जोपासावी. आमचे वाय टी देशमुख साहेब आहेत, बालपणाचे मित्र, आपण कितीही मोठे झालो तरी जी गाढी मैत्री असते ना, सख्खी मैत्री असते ना, ती अशी असते बरं का. तिथे तुमचा पैसा काम करत नाही, सत्ता काम करत नाही. हे मी तुम्हाला का सांगतोय, आम्हाला सिलेबसच्या पलीकडे जाऊन आमच्या मुलांमध्ये, आमच्या विद्यार्थ्यांमध्ये हे संस्कार रुजवायचे. ही आमची संस्कृती आहे. मगाशी तुम्ही बोललात खाताना की आम्ही हातानं खातोय, ही आमची संस्कृती आहे. ही संस्कृती रुजवणं हे सुद्धा सिलेबसच्या पलीकडचं असलेलं शिक्षकाचं काम आहे ना. हे कोणाचं काम आहे आणि किती मोठी. बरं, मी हे मी हे असं तुम्हाला मार्गदर्शन करायचं म्हणून बोलत नाहीये बरं का. मी जरी माझं शिक्षण इंजिनिअरिंग मधलं झालं असलं तरी सुद्धा मी त्यात रमलो नाही. सहा महिन्यात कंपनी बंद पडली, मला खूप आनंद झाला. लोकांना नोकरी लागली की आनंद होतो, मला कंपनी बंद पडल्यावर आनंद झाला आणि क्लासेस सुरू केले. गेली पंचवीस वर्ष मी सुद्धा शिक्षक म्हणून काम केलंय. त्यामुळे मी जे बोलणार आहे ते त्याच अनुभवातून जे काही चिंतन मला वाटतंय ते तुमच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे. आपल्यावर किती मोठी जबाबदारी आहे बघा. ते वाक्य तुम्हाला सुंदर माहिती असेल की एक इंजिनियर चुकला तर काय होईल? एक पूल पडेल फार तर. एखादा डॉक्टर चुकला तर काय होईल? एखादा पेशंट दगावेल. पण एक शिक्षक चुकला ना एक, तर ती अख्खी पिढी बर्बाद होईल. शिक्षकाला चुकायला संधी नाही. शिक्षकांनी चुकायचं नसतं हे किमान मनात तरी ठेवलं पाहिजे, किंवा चुकलेलं सुधारायचं हे तरी किमान मनात ठेवलं पाहिजे. कारण आपल्या भारताला इतकी मोठी परंपरा आहे, म्हणजे एकलव्यानं अंगठा देणं गुरुनं सांगितलंय म्हणून, किंवा त्या कर्णानं आपले गुरु उठायला नकोय म्हणून त्या असलेल्या कीटकाचा मांडी फोडण्याचा त्रास सहन करणं ही कितीतरी मोठी परंपरा आहे. पण थोडं आत्ता या पंधरा वीस वर्षाच्या कालावधीत वाईट वाटतं बरं का, असं कुठेतरी मनातून वाटायला लागतं, शिक्षकाबद्दलचा आदर भारतात तरी कमी व्हायला नकोय, पण तो होतोय का? आणि होत असेल तर त्याला नक्की कोण जबाबदार आहे? कारण ना हा आदर अगदी ढासळला नाही पण कमी होतोय, ही आपल्या भारताला धोक्याची घंटा आहे.